मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातला 2024चा पहिला बोकड आणि हा बोकड आहे संतोषराव सोनवणे यांच्या घरचा. घरच्या शेळीला जन्माला आलेले पिल्लू सांभाळाय, त्याला चंद्रकोर आणि वरती चांदणी अशा स्वरूपातला. हे किती आता याचं वय किती आहे?
वय 17-18 महिने असतात समजा, जवळपास 2 वर्ष.
18 महिन्याच्या आसपास आहे.
हो.
2 दातावरलं पिल्लू आहे.
हो.
बरं, वजन किती आहे? मोजलं होतं का?
नाही, काहीच नाही.
अजून नाही. कोणी मागणी आली होती का याच्यात?
नाही, मागणी काय नाही, फक्त चर्चा होती. मात्र आम्ही काहीच तुम्हाला फक्त कॉल केला त्याच्या म्हणजे दुसरं कुठंच काही हे केलेलं नाही आम्ही.
हां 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 अच्छा. आपण जो व्हिडिओ करतो ह्या व्हिडिओचा उद्देश हा असतो की लोकांच्या घरी जन्माला आलेले जे चंद्रकोरीचा बोकड आहे, बकरी ईदच्या माध्यमातून तो योग्य ग्राहकापर्यंत पोहोचावा. कारण मार्केटमध्ये बकरी ईद आला की चंद्रकोरांच्या बोकडाचे देखणे, सुंदर, रुबाबदार आणि काहीतरी विशेष गुणधर्म असणाऱ्या बोकडांची जास्त मागणी असते. तर हा एका शेतकऱ्याच्या घरी, म्हणजे शेळी पण घरचीच, पिल्लू पण घरचंच आणि आपल्या उस्मानाबादीमधलं पिल्लू आहे. बघा, 2 दातावरला बोकड आहे. तुम्हाला ज्या जाणकारांना जर पारख असेल तर 2 दातावरला बोकड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उस्मानाबादीचं प्युअर पिल्लू आहे. सुंदर अशी चंद्रकोर आणि वरच्या भागामध्ये इथं तारा, म्हणजे बकरीसाठी बऱ्याच लोकांचा जो आग्रह असतो की चंद्रकोरचा बोकड, त्या स्वरूपातलं कसल्याही स्वरूपाचा बट्टा नाहीये. बरं, याची माय आपल्या घरचीच आहे ना?
हो, घरचीच आहे.
बरं, वजन केलंच नाही याचं.
नाही, वजन नाही केलेलं.
अंदाजे माझ्या याच्यानुसार 40-42 किलोच्या आसपासचा बोकड असेल, 45 पर्यंत जाईल आरामात. कसल्याही स्वरूपातला बट्टा नाहीये. सांगायचा मुद्दा की बोकड जो आहे तो सुंदर आहे आणि मी संतोष भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे. मी पत्ता परत एकदा सांगतोय, मुक्काम उंडेगाव, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. 2024चा हिंगोली जिल्ह्यातला हा पहिला बोकडा आहे चॅनलवरचा. तुम्हाला जर काही म्हणजे माहिती पाहिजे असेल तर डायरेक्ट थेट येऊन बोकड पाहू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे संतोष भाऊचा, थेट संपर्क पण करू शकता. आवडला असेल तर योग्य ग्राहकापर्यंत जर पोहोचवायचा असेल तर पोहोचू शकता. तुम्हाला स्वतः खरेदी करायचा असेल तरी पण त्यांचा नंबर दिलेला आहे. माझा उद्देश क्लिअर कट आहे की योग्य बोकडाला योग्य किंमत मिळावी. बाकी मागणी थेट लोक कॉल करतील त्यावेळेस समोरासमोर दाखवून येईल. काय अपेक्षा आहे, कितीपर्यंत सोडायचा तसं काय?
10-12 लाखापासून सोडायचे हे आपलं.
10-12 लाखापर्यंत किंमत यावी अशी अपेक्षा आहे.
हो हो.
काही मागून गेलं होतं का अगोदर कोणी? काहीच नाही.
नाही, काहीच नाही,
कुठं बाजार वगैरे दाखवला होता का?
कुठंच नाही. आम्ही फक्त तुम्हाला कॉल केला.
आतापर्यंत कुठंच बोकड दाखवलेलं नाहीये. ज्यांना आवडला असेल त्यांनी थेट यावं आणि देवनार सारख्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारची किंमत मिळते अशा स्वरूपाचा बोकड आहे. तुम्हाला कसा वाटला बोकड एक ओळ लिहून पाठवा आणि पाहिजे असेल तर संपर्क करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.